नमस्कार मित्र, गेले 2 दिवस महाराष्ट्राच्या राजकारणात राज आणि uddhav thackeray हे दोन्ही बंधू एकत्र येणार का यावरती अनेक चर्चा झडत आहेत. खरं तर मी एका वाहिनीवर बोलताना असं म्हटलं होतं की हे दोन्ही भाऊ एकत्र येणार नाहीत. त्यावेळेला काहींनी त्यावरती टीकेचा सूर काढला होता, पण ज्यांना या संपूर्ण विषयाची नीट खोली माहिती आहे त्यांना माझं म्हणणं काय आहे ते पटलेलं आहे. आज दैनिक सामनामधून या संदर्भातला एक अग्रलेखही आलेला आहे आणि दोन्ही बाजूंनी असं म्हटलं जातंय की हे दोन्ही भाऊ एकत्र यायला हवेत आणि ही मराठी माणसाची किंवा मराठी भाषेची गरज आहे. हे काही जरी खरं असलं तरी मी आपल्याला पुन्हा एकदा सांगतोय, यामध्ये जो तांत्रिक गुंता आहे आणि यामध्ये raj thackeray यांना एका भावनिक चक्रव्यूहामध्ये अडकवून मनसेचं पूर्ण नुकसान करण्याची एक खूप मोठी रणनीती आखली जाते. ती खरंच उद्धव ठाकरेंकडून आखली जाते की आणखी कोणाकडून आखली जाते, याच्यात नुकसान कोणाचं होणार आहे आणि हे दोघंही खरंच एकत्र येणार आहेत का, ज्याचं उत्तर मी आपल्याला नाही असं दिलेलं आहे. पण त्यातूनही जर असं आपण म्हटलं की हे दोघं एकत्र येतील तर त्याच्यामध्ये असलेला तांत्रिक गुंता काय आहे हेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. आणि ते समजवण्याचं कारण हे आहे की आता मनसेने भातुकलीचा खेळ सुरू केलेला आहे. तो भातुकलीचा खेळ काय आहे तर चला BMC BMC खेळू असा तो खेळ आहे. आणि ज्या वेळेला याबाबतची बातमी आपल्या समोर येते त्याच वेळेला आदित्य ठाकरे हे वरळी कोळीवाड्यातल्या रस्त्यांच्या कामाची पाहणी करतायत. खूपच इंटरेस्टिंग सगळ्या गोष्टी घडतायत आणि त्याच मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, शिवसेना हा जो पक्ष आहे किंवा ठाकरे हे जे काही आहेत, या ठाकरे नावावर सर्वाधिक प्रेम जर कोणी केलं असेल तर ते कोकणी माणसाने केलं आणि त्यानंतर मराठवाड्यातल्या लोकांनी शिवसेना प्रमुखांवर आणि शिवसेनेवर प्रेम केलं. इतर बाकीचे जे काही भाग आहेत ते मग विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, यांनी केलं नाही असं नाही म्हणता येणार, पण मराठवाडा आणि कोकणाने शिवसेनेवर भरभरून प्रेम केलं. आता राज आणि उद्धव एकत्र यावेत यासाठी वात तर raj thackeray यांनी काढली आणि त्याला प्रतिसाद दिला उद्धव ठाकरेंनी. असं कोण म्हणताय? संजय राऊत म्हणतायत. आणि ते आपल्याला दिसतंय की प्रतिसाद उद्धव ठाकरेंनी दिला, पण प्रतिसाद देतानाही अटी आणि शर्ती ठेवायला uddhav thackeray विसरलेले नाहीयेत. बघा, uddhav thackeray हे एक सभ्य राजकारणी आहेत, परिपक्व राजकारणी आहेत, पण uddhav thackeray यांचा राजकीय चेहरा हा जरी साळसूद असला तरी आतमधले uddhav thackeray हे पक्के बेरकी राजकारणी आहेत. हा ठीक आहे, ते असं म्हणत असतील की भावना आणि आम्ही काही पोटात एक ओटात एक असं बोलत नाहीये किंवा तसं वागत नाही आहोत, पण तरीही उद्धव ठाकरेंनी टाकलेलं प्रत्येक पाऊल हे आता 2019 नंतर जे काही भाजप बरोबर घडलं ते घडल्यावर आणि विशेषतः एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जे घडलं ते घडल्यावर आता प्रत्येक राजकीय नेता uddhav thackeray यांची राजकीय चाल दोन वेळा तपासून बघतोय. आणि त्यातूनच आता आज सामनातला जो काही अग्रलेख आहे, संजय राऊतांनी त्यावर जी काही आपली भूमिका मांडली आहे, याच्यातून एक कल्ला निर्माण झालेला आहे. आणि हा कल्ला कोणामध्ये आहे तर हा दुसऱ्या फळीतल्या नेत्यांमध्ये आहे. मग शिवसेनेचे लोक काय म्हणतायत, मग किंवा आणखी मनसेचे काही लोक काय म्हणतायत. सध्या raj thackeray आहेत इंडोनेशियामध्ये, ते इंडोनेशियामधून 29 तारखेला येणार आहेत आणि त्याच दिवशी काही महत्वाची लोक raj thackeray यांच्याकडे भोजनासाठी सुद्धा येणार आहेत. आता raj thackeray यांनी इंडोनेशियामधून आपल्या काही सहकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत की कुणीही याच्यावर बोलू नका. आणि या सूचना खरंच झाल्या आहेत का हे समजण्यासाठी किंवा समजून घेण्यासाठी मी काही नेत्यांना फोन केला, पण त्यांच्या काहीच नेत्यांनी प्रतिसाद दिलेला नाहीये. आता त्यांचे अनेक नेते जे काही मला माहिती आहेत ते यावर का बोलत नाहीयेत किंवा त्यांनी का मिठाची गुळणी घेतलेली आहे हे आपल्याला नाही सांगता येणार, कारण इंडोनेशियामधून raj thackeray यांनी त्यांना दिलेला निरोप किंवा त्यांच्याकडून आलेला फोन 101% सांगतोय की तिथून निरोप आलेला आहे की माझ्याशिवाय कोणीही बोलू नका. ठीक आहे, आता raj thackeray याच्यावर काय बोलणार, तर raj thackeray याच्यावर जे काही बोलणार त्यातला एक खूप मोठा वर्ग आहे जो कोकणी मतदार आहे किंवा कोकणी माणूस जो आहे त्याला असं वाटतं हे दोन्ही भाऊ एकत्र यायला हवेत. चला मान्य आहे. मित्र हो, महसूल मंत्रालयाच्या अंतर्गत जी सर्वाधिक भांडणं सुरू आहेत ना किंवा जे वादे आणि प्रतिवादे सुरू आहेत हे कुठे सुरू आहेत माहिती आहे का? हे कोकणात सुरू आहेत. म्हणजे कोकणातले 2 किंवा 3 भाऊ भांडणाशिवाय आहेत अशी तुम्हाला मोजकी कुटुंब भेटतील की भांडणं नाही आहेत, वाद नाही आहेत, जमिनीसाठी मालमत्तेसाठी तंटे बखेडे प्रांताधिकाऱ्यांकडे आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे सुरू नाही आहेत अशी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी आणि रायगड या भागात मोजकी कुटुंब असतील. आणि याच भागातून या दोन भावांनी एकत्र यावं याच्यासाठी फेसबुकवर बोललं जात आहे, ट्विटरवर बोललं जात आहे, वेगवेगळ्या ठिकाणी आपली मतं प्रदर्शित केली जात आहेत आणि जिथे सर्वाधिक भांडणं आहेत तिथून असं सांगितलं जातं या दोन भावांनी एकत्र यावं. आता चला, राज ठाकरेंनी असं सांगितल्यानंतर उद्धव ठाकरेंनी प्रतिसाद दिला. आपण काही क्षणासाठी असं धरून चालू की ही युती झाली, तर या युतीनंतर मनसेला खरंच uddhav thackeray काही जागा सोडणार आहेत का? आता मनसेचा प्रभाव कुठे आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मनसेचा प्रभाव आहे भांडूपमध्ये, मनसेचा प्रभाव आहे विक्रोळीमध्ये, मनसेचा प्रभाव आहे दादर प्रभादेवीमध्ये, मनसेचा प्रभाव आहे वरळीमध्ये, शिवडीमध्ये. या भागातल्या नगरसेवक पदाच्या ज्या काही जागा आहेत त्या शिवसेना मनसेला सोडणार आहे का? मागच्या वेळेला 2017ला जेव्हा निवडणूक झाली मुंबई महानगरपालिकेची, त्यावेळेला जवळपास 225 जागा या लढवल्या होत्या शिवसेनेने. आणि त्यावेळेला शिवसेनेने म्हणजे ठाकरे, तेव्हा शिवसेना संयुक्त होती, ठाकरे किंवा शिंदे असं काही झालेलं नव्हतं. त्यावेळेला शिवसेनेला ज्या जागा मिळाल्या होत्या त्यापेक्षा फक्त 2 जागा भाजपला कमी मिळाल्या होत्या. शिवसेनेला 84 मिळाल्या होत्या आणि भाजपला 82 मिळालेल्या होत्या. मित्रांनो, मी आपल्याला अत्यंत विश्वसनीय सूत्रातून सांगतोय, त्यावेळेला मनसेला ज्या जागा मिळाल्या होत्या त्या 7 जागा मिळाल्या होत्या आणि हे 7ही नगरसेवक भाजपला मिळण्याची व्यवस्था करण्यात आलेली होती. फक्त देवेंद्र फडणवीस यांची जी काही सत्सद विवेक बुद्धी, सभ्यता आणि जो आपलेपणा होता त्यामुळेच, आता तो आपलेपणाही कसा राजकीय फायद्यासाठी होता असं काय अगदी आपण म्हणायला नकोय, कारण का त्यावेळेला मुख्यमंत्री कोण होतं तर देवेंद्र फडणवीस होते. त्यांचं असं म्हणणं होतं की राज्यात जर मुख्यमंत्री म्हणून ते काम करतायत, शिवसेना आणि भाजप हे जर राज्याच्या सत्तेवर आहेत तर एक मुंबई महानगरपालिका ठाकरेंकडे असण्याला काही त्यांचा आक्षेप नव्हता आणि त्यात त्यांना गैर वाटत नव्हतं. आणि त्यामुळे त्यांनी फक्त 2 नगरसेवकांची कमतरता असताना सत्ता शिवसेनेला करू दिली आणि शिवसेनेचा महापौर झाला. आता त्यावेळेला जे महत्वाचे 2 नेते याच्यामध्ये हस्तक्षेप करत होते आणि देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर बोलत होते, त्यातला एक नेता कोण होता तर एक नेता होता एकनाथ शिंदे आणि दुसरा नेता कोण होता आशिष शेलार. आता या 2 नेत्यांनी जे काही केलं, बोलले आणि त्यातून जे काही समोर आलं, देवेंद्र फडणवीसांनी निर्णय दिला. आता मनसेने मागच्या वेळेला 200 पेक्षा जास्त जागा लढवल्या होत्या आणि त्यांचे नगरसेवक किती निवडून आले होते? 7 नगरसेवक निवडून आले होते. जवळपास 75 ते 80 जागांवर त्यांच्या अनामत रकमा गेल्याचं सांगितलं जातंय. आता बरं, तितक्याच जागा म्हणजे 70-80 ज्या काही जागा आहेत तिथे मनसे तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकावर सुद्धा होती. पण हे जे 7 नगरसेवक निवडून आले होते, उद्धव ठाकरेंनी एका रात्रीत त्यातले 6 नगरसेवक पळवले. अनिल परब यांनी एक कथित ऑपरेशन केल्याचं सांगितलं जातं आणि मग ते 6 नगरसेवक जे काही गेले त्यातले पुढे काही आमदार झाले. आता अशा पद्धतीची दगाबाजी ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट मनसेबरोबर करणार नाही याची खात्री कोण देणार आहे? uddhav thackeray देणार आहेत की संजय राऊत देणार आहेत? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ठाकरेंमध्ये ज्या वेळेला एखादी गोष्ट घडते किंवा बिघडते त्यावेळेला एखादा राऊत किंवा एखादा देसाई किंवा एखादा आणखी कोणी सावंत असेल, दळवी असेल, या कोणालाही बोलण्याची फारशी काही मुभा नसते. ते निर्णय हे स्वतःच घेतले जातात. आता इथे गंमत बघा की ज्या वेळेला uddhav thackeray राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला मशिदींवरचे भोंगे उतरवण्याच्या प्रकरणामध्ये एक आंदोलन झालं मनसेचं आणि त्यामध्ये 17,000 मनसेच्या कार्यकर्त्यांवर खटले दाखल करण्यात आले, केसेस दाखल झाल्या, पोलिसांनी चौकशा लावल्या. आता या सगळ्या गोष्टी होत असताना जितका होईल तितका त्रास मनसेच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी दिला. आता तो कोणाच्या आदेशाने दिला की त्यावेळेला आदेश देताना कोणीतरी कानावर आणि डोळ्यावर हात ठेवले होते हे आपण नाही सांगू शकत. पण आता मी आपल्याला सगळ्यात एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो आणि ही गोष्ट ज्याला ज्याला शक्य असेल त्याने ती तपासून बघायची, कारण ही गोष्ट मी अत्यंत हॉर्सेस माउथ म्हणजे अगदी 1 to 1 या गोष्टीत मी आपल्याला सांगतो. उद्धव ठाकरेंवर एक केस आहे. ही केस कधीची आहे? तर ही केस आहे नारायण राणे ज्या वेळेला शिवसेना सोडून बाहेर पडले त्यावेळेला दैनिक सामना समोरच्या सद्गुरू दर्शन इमारतीमध्ये समोर नागुसायाची वाडी नावाची एक वाडी आहे, इथे एक सभा झाली होती आणि या सभेच्या वेळेला दोन गटांमध्ये हाणामारी झाली, धुमश्चक्री झाली आणि प्रचंड गोंधळ झाला. ही सभा उधळून लावण्यासाठी शिवसैनिकांनी प्रयत्न केले. सभा झाली, अगदी पूर्ण झाली नाही तरी अर्धवट झाली आणि यातून पोलिसांकडे एक तक्रार गेली आणि याच वेळेला या सभेच्या अनुषंगाने किंवा तो जो गोंधळ झाला त्यावेळेला काही शिवसैनिकांवर केसेस घेतल्या गेल्या आणि uddhav thackeray पोलीस स्टेशनवर पोचलेलं हे पहिलं आंदोलन होतं. त्यावेळेला मी स्वतः त्याचा साक्षीदार आहे. uddhav thackeray आणि संजय राऊत हे दोघंही दादर पोलीस स्टेशनच्या पायरीवर बसले होते. आता हे सगळं झाल्यानंतर ही जी काही केस आहे ही मागे घेण्यासाठी uddhav thackeray यांनी जंग जंग पछाडलं. अगदी पोलीस आयुक्तांपर्यंत हे प्रकरण गेलं. अनिल परब किंवा अनिल देसाई ही सगळी जी मंडळी आहेत ही थेट पोलीस आयुक्तांकडे गेली आणि पोलीस आयुक्तांकडे जाऊन या संपूर्ण ही जी केस आहे ही मागे घेण्यात यावी यासाठीचे प्रयत्न केले गेले. पण मित्र हो, खरी गोम कशी आहे, कशात आहे ती बघा. या संपूर्ण केसचा जो तपास अधिकारी आहे हा तपास अधिकारी काही अनिल परब किंवा अनिल देसाई यांचं ऐकायला तयार नव्हता. तो म्हणाला माझ्या समोर जे काही प्रकार घडलेला आहे तो मी नमूद केलेला आहे आणि जर मी तो आता त्याच्यातून बदललो किंवा मी हे काही मागे घेतलं तर माझ्या नोकरीवर आणि माझ्या कर्तव्यावर किंवा माझ्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होईल, मी हे मागे घेणार नाही, अशी भूमिका त्याने घेतली. आणि त्यातून मग नंतर काही वॉरंट निघणं वगैरे वगैरे झालं. आता मला सांगा, uddhav thackeray यांच्यासारख्या राज्यातल्या इतक्या मोठ्या नेत्यावर जर एक केस आहे आणि त्याच्यासाठी uddhav thackeray राज्याचे मुख्यमंत्री असताना पोलीस आयुक्तांपर्यंत जाऊन वगैरे सगळं ती केस मागे घेण्यासाठी प्रयत्न करण्याकरता 4-4 आमदार खासदार वगैरे पाठवून प्रयत्न करतात. जर उद्धव ठाकरेंना आपल्यावरची एक केस इतकी सतावत असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या 17,000 कार्यकर्त्यांवर ज्या केसेस आहेत त्या केसेस उद्धव ठाकरेंनी मागे घेतल्या नाहीत, हे त्यातलं वास्तव आहे. आता ते वास्तव नाकारून पण जर हा युतीचा भाग एकत्र येणार असेल तर त्यातून काही लोकांना आनंद होऊ शकेल. याचं कारण असं आहे की ते दोन भाऊ, कुठल्याही कुटुंबातले दोन भाऊ एकत्र यावे. आता पवार आणि म्हणजे थोरले पवार आणि धाकले पवार एकत्र येत आहेत, काहींना तो आनंद आहे, पण काहींची दुकानं नक्की बंद होणार आहेत. आता याच सगळ्या गोंधळामध्ये, ठाकरी गोंधळामध्येच संजय राऊतांची स्कोडा गाडी ही शिवाजी पार्क मैदानाच्या जवळ प्रवीण दरेकर हे त्यावेळेला मनसेमध्ये होते, त्यांनी आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांनी ही गाडी फोडून उलटी केली होती. म्हणजे इतक्या गोष्टी पराकोटीला पोचलेल्या होत्या. उद्धव ठाकरेंना ज्या वेळेला आपल्यावरची एक केस इतकी सतावते तर मनसैनिकांवर पोलिसांनी केलेला अत्याचार किंवा सामाजिक आंदोलनासाठी केलेला अन्याय हा raj thackeray विसरून जाणार आहेत का? आता raj thackeray आणि एकनाथ शिंदे यांचं फारसं काही सख्य नाहीये, हे आपण आधी समजून घ्या. कारण अमित ठाकरे यांचा झालेला पराभव हा raj thackeray यांच्या जिव्हारी लागलेला आहे. पण तरीही राज आणि एकनाथ शिंदे यांनी एकत्र यावं असा एक मतप्रवाह हा मुंबईपासून दिल्लीपर्यंत सुरू आहे. आता याच एका प्रयत्नाचा भाग म्हणून एकनाथ शिंदे हे शिवतीर्थावर पोचले होते काही दिवसांपूर्वी आणि त्यांनी एकत्र जेवण केलं आणि त्यानंतर हा सगळा जो काही गोंधळाचा भाग आहे हा पुढे आला, हिंदीचं आंदोलन सुरू झालं. आता या सगळ्या गोष्टी करण्याची raj thackeray यांना अगदी अतीव गरज आहे. याचं कारण असं आहे, त्यांचा पक्ष हा आता जवळपास ज्या पातळीवर पोचलेला आहे तिथून जर आता पक्षाला पुन्हा उभारी द्यायची असेल तर त्यांना सत्तेतल्या पक्षाबरोबर जाणं हेच आता त्यांच्यासाठी क्रमप्राप्त आहे. आता हे सगळं होत असताना मराठी भाषा, मराठी अस्मिता याच्यासाठी एकत्र जर यायचं आहे तर मग उद्धव ठाकरेंनी काही अटी घालण्याची गरज नव्हती, पण उद्धव ठाकरेंनी त्यांच्या स्वभावाप्रमाणे काही अटी घातलेल्या आहेत. या अटी इंडोनेशियामध्ये बसलेले किंवा पर्यटन करत असलेले raj thackeray मान्य करणार आहेत का हे आपल्याला 29 तारखेला कळू शकेल. कारण कदाचित 29 तारखेला ते जेव्हा आल्याबरोबर लगेच बोलणार नाहीत, कारण त्या दिवशी त्यांच्याकडे काही महाराष्ट्राच्या प्रशासनातले मान्यवर जेवणासाठी येणार आहेत. आणि मग अशा परिस्थितीतून raj thackeray ज्या वेळेला निर्णय घेतील त्यावेळेला raj thackeray संदीप देशपांडे याची झालेली वाताहत विसरणार आहेत का? अमय खोपकर आहे त्याची पोलिसांनी सुजवलेली पाठ विसरणार आहेत का? संतोष धुरी आणि या त्याच्यासारख्या काही सहकाऱ्यांवर झालेल्या, कार्यकर्त्यांवर झालेल्या, अगदी भांडूपच्या विनोद शिंदेपासून विश्वजित ढोलप यांना पोलिसांनी दिलेला त्रास raj thackeray विसरणार आहेत का? बाळा नांदगावकर मातोश्रीच्या पायरीपर्यंत गेल्यानंतर पहिल्या मजल्यावरून किंवा दुसऱ्या मजल्यावरून खाली न उतरलेल्या आणि बाळा नांदगावकर यांचा अपमान केलेल्या उद्धव ठाकरेंना raj thackeray विसरणार आहेत का? हा प्रश्न आहे. दोन्ही भाऊ एकत्र यायला हवेत हा झाला कुटुंबाचा विषय. पण आतापर्यंत गेल्या 18-19 वर्षामध्ये जे काही मनसेच्या कार्यकर्त्यांच्या वाट्याला आलं आणि मनसेच्या ओट कटवा पद्धतीमुळे शिवसेनेच्या अनेक आमदारांना आणि खासदारांना पराभव पत्करावा लागला, अनेक नगरसेवकांना घरी बसावं लागलं, हे uddhav thackeray विसरणार आहेत का? हा सुद्धा आता तितकाच महत्त्वाचा विषय आहे. आणि त्यामुळे कुणीही दुसऱ्यांनी बोलू नका, मी आल्यावर बोलतो असं इंडोनेशियामधून सांगणारे raj thackeray आल्यानंतर अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर बोलणार आहेत की त्यानंतर महाराष्ट्र दिनाच्या दिवशी बोलणार आहेत, हे बघणं खूपच औत्सुक्याचं आहे. पण मित्र हो, मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो की राज आणि उद्धव एकत्र यावे असं अनेक कोकणातल्या किंवा मराठवाड्यातल्या किंवा ठाकरेंवर प्रेम करणाऱ्या अनेकांना जरी वाटत असलं तरी राज यांच्या सौभाग्यवती आणि उद्धव यांच्या सौभाग्यवतींना ते चालणार आहे का? त्यांना ते आवडणार आहे का? कारण हे दोन्ही भाऊ एकत्र आल्यानंतर येणाऱ्या एकत्र एकसंघ झालेल्या ठाकरेंच्या पक्षात आदित्य ठाकरे यांचा वरचष्मा असणार आहे की अमित ठाकरे यांना संधी मिळणार आहे, हा देखील भाग तितकाच महत्त्वाचा आहे. एकाकडे 20 आमदार आहेत आणि दुसऱ्याकडे लाखांची सभा भरवण्याची क्षमता आहे. मग एक जर संसदीय पद्धतीमध्ये माहीर आहे आणि दुसरा जर लोकनेता आहे तर याच्यातला पक्षप्रमुख कोण असणार आहे? शिवसेना प्रमुखांच्या ठाकरी बाण्याचा वारसदार कोण असणार आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला जितकी वाटतात तितकी सोपी नाही आहेत, ती जटिल आहेत. आणि त्यामुळेच या संपूर्ण प्रश्नावर आणि समस्येवर हे दोन भाऊ काय निर्णय घेतात हे बघणं खूपच महत्त्वाचं आहे. कारण त्यांच्या त्यांच्या पक्षात असलेल्या अनेक राजकीय कार्यकर्त्यांनी आपल्या हिताला, आपल्या कल्याणाला जी काही चूड लावलेली आहे या दोन भावांच्या भांडणामध्ये, त्या सगळ्यांना हे दोन भाऊ काय उत्तर देणार हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? माझं जे ठाम मत आहे की हे दोन्ही भाऊ एकत्र येणार नाहीत.
या विषयावर आपल्याला काय वाटतं आपण आवर्जून आम्हाला कळवा. आपल्या या व्हिडिओच्या खाली जो इनबॉक्स आहे त्यामध्ये कळवा. फक्त आपण जे काही मतं मांडाल त्यामध्ये जर संसदीय आणि सभ्यता असली तर त्याचं स्वागत करता येऊ शकतं. ती मतं संक्षिप्त स्वरूपात जरूर मांडा. हा विषय आपण होईल तितका मराठी माणसाच्या कल्याणासाठी आणि मराठी अस्मितेसाठी पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. मित्र हो, असेच काही रोखठोक, अचूक आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.